राम राम आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीला आणि सर्वांना शुभ सकाळ. तर हे पहा मित्रांनो, आज आलतो इकडं खालच्या शेताकडं. आता बऱ्याच दिवस झाला आलो नव्हतो बरं का बाजरीला चक्कर मारायला. तर म्हणलं कशी काय बाजरी आपली, केवढ्यात झाली काय बघावं. आता बाजरी तर एकदम मस्त आणि फुलावऱ्यात आली बरं का. तर म्हणलं चला दाखवा आज व्हिडिओ काढा, मस्त आणि फुलावऱ्यात आलेली बाजरी. तर चला आलतो विहिरीवर, अगोदर पाणी ते पिलो सोलरचं मोटर चालू करून. हे बघा, सोलर आहे. तर पाणी ते पिऊन आता निघालो आहे बाजरीकडं. तर चला दाखवतो तुम्हाला तिथं गेल्यावर. तर हे बघा मित्रांनो, आलोय बाजरीपाशी. हे बघा किती मस्त आणि बाजरी आली आपली. थोडी वर होऊन दाखवतो बरं का, उंच टेकडावर जातो थोडं. तर हे बघा बाजरी आलं. अगोदर आल्या आल्या मध्ये घुसून बघितले डुकरांनी त्यांनी काही नाश केलाय का. तर अजून आतापर्यंत काय डुकरं घुसले नाही बरं का मित्रांनो, थोडंफार पावलं दिसलेत. कारण आता इथून पुढं डुकराचा त्रास चालू होतोय. कारण आतापर्यंत बाजरीला डुकराला समज बाजरीत खायसारखं काहीच नव्हतं. पण आता काय झालं माहिती आहे का, आता या बाजरीला आता दाणं भरतीन आणि दाणं खायसाठी डुकरं येतातच, ते तर आपल्याला माहितीच आहे. आता काहीतरी सुई आपल्याला करावंच लागणार आहे. बघू काहीतरी जुगाड करू जेणेकरून बाजरीमध्ये डुकरं घुसाव नाहीत. मग एकदम मस्त असं कणीस पण असं भारी पडले का नाही, जबरदस्त बाजरी. परत एक सारखा प्लॉट बसलाय. हे बघा लांबणीला भरपूर आहे परत तिकडं. चला जाऊ असंच बघत बघत परत दाखवतो तुम्हाला पण सारी पूर्ण बाजरी. आणि आमच्या इकडे जास्त मित्रांनो उन्हाळ्या बाजरीच पेरतात बरं का, कारण पावसाळी बाजरी कसं आहे कोणी पेरीत नाही. पावसाळ्यामध्ये खूप परेशानी निघती काढायचं त्याचं, आणि काढायला आले कीच पाऊस लागतोय, त्याच्यामुळं कुणी पावसाळी बाजरी पेरीत नाही आमच्याकडे. आता पहिलं पेरायची पण आता नाहीत पेरीत, कारण आता डुकराचा पण लय त्रास चालू झालेला आहे. इतके डुकरं आहेत ना की पावसाळ्यामध्ये जर बाजरी पेरली तर समज त्याला काही सोय करता येत नाही, त्याच्यामुळं डुकरं लय नासाडा करतात. डुकरं आल्यापासून तर आमच्या इकडं पावसाळ्यातली बाजरीच बंद झाली पेरायची. उगाच तुरळक लोक पेरीतात.
हो का, अशी बाजरी आलेली. अजून 8 दिवसामध्ये मस्त दाणं दिसते तिला. बाजरीचा हुरडा पण खाऊ बरं का आपण, हुरडा पार्टी करू एक घरच्या घरी मस्त म्हणे लिंबोरात. लिंबोरात आल्यावर बघा चक्कर मारीत मारीत तुम्हाला बोलत बोलत पार इकडच्या कडीला आलोय. आता बऱ्याच 5-6 दिवस झाला आलो नव्हतं तर पाण्याला पण आले. मागचं पाणी दिलं तेव्हा कणीस बाहेर फेकलं होतं समज बाजरीनं, पण 5-6 दिवसामध्ये आता आलो तर डायरेक्ट फुलोरात दिसला, मस्त वाटलं परत. आणि आता काहीतरी डुकरासाठी काहीतरी जुगाड करावंच लागेल. तार लावून करंट लावून तर भागत नाही, कारण इथं वाटावरच आहे, वाटाच्या कडीला आहे, त्याच्यामुळं लोकांची भीती वाटते. बघा ही अशी वाट आहे इथं आणि इथं जवळच बाजरी, कुणी पण केव्हा बी घुसतंय, त्याच्यामुळं करंट पण लावायची लय भीती वाटते. आणि ते झटका मशीन आहे ते पण चांगलं आहे बरं का, पण त्याला बी भरपूर पैसे लागत, तिथं आणायला परवडत नाही. बघा कशी काय बाजरी आली ती कमेंट करून सांगा मित्रांनो. तर हे बघा मित्रांनो, बाजरीला पूर्ण चक्कर मारून झाली. कसं काय बाजरी आली ते कमेंट करून सांगा. तर चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम. हे बघा जाता जाता शेवट बाजरी बघा एक वेळेस.